3:45 वाजले. चला, आपलं जेवण आलेलं आहे, जेवण घेऊया फटाफट. पनीर. तर थोडीशी माहिती आहे आपल्या आम्हाला, त्याला भरपूर माहिती आहे गाडीतली, त्यामुळे हे सगळं होऊन जातं. तर नमस्कार शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आता मी आहे लोट्यामध्ये. तर समाधान धाब्यावरती थांबलो होतो, तुम्हाला माहितीच आहे. तर आता गाडी आपली लोड झालेली आहे आणि वाजले आहेत 7 वाजायला आले. पेपर अजून मिळाला नाही, तर ते बोलले की पेपर घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही फ्रेश व्हा. मी मस्तपैकी फ्रेश झालो आहे आणि इथून आता निघणार. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे आहे लोटा. तर आंघोळ वगैरे करून आम्ही फ्रेश झालेलो आहे. फक्त आता वाट बघतोय ते म्हणजे पेपरची. पाहूया आता किती वाजेपर्यंत पेपर घेऊन येत आहेत ते. तोपर्यंत आपण इथे चहा करू, चहा पिऊया आणि थांबायचा इथेच आहे आपल्याला समाधान धाब्यावरती. चला चला तर मंडळी, वाजले 8:15 आणि आता आपण इथून निघालेलो आहोत. जाऊ दे, थांब, रुक जा. देव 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 देव. चला, आता इथून निघालो आम्ही. तर मंडळी, पेपर पेपर मिळाले मगाशी आणि आता आपण आलो आहे खेडमध्ये आणि इथं पेट्रोल पंपावर आलो आहे इंडियन ऑइलच्या आणि इथं डिझेल टाकून घेऊया आपण. खर्चापुरतं डिझेल टाकूया. आपल्याला जायचं आहे साकीनाक्यामध्ये स्क्रॅप खाली करायला. चला तर डिझेल टाकलं आपण आणि आता आपण निघालो आहे. पण आता कशेडी बोगदा चालू नाही असं समजलं आहे. कशेडीच्या घाटातून आता जावं लागेल आपल्याला. पाहूया, चालू असेल तर बोगद्यातून जाऊया, नाहीतर काय आपला घाट आहे. तर मंडळी, कशेडीच्या पायथ्याशी आलेलो आहे आपण आणि सर्व आडवं लावून ठेवलेले आहेत. छोट्या गाड्यांना एंट्री आहे. हे बघा, छोट्या गाड्यांना एंट्री आहे पण मोठ्या गाड्यांना एंट्री नाही. तर कारण काय माहिती नाही. जड वाहने यांना प्रवेश बंदी. बघा, छोटी गाडी गेली तिकडून. आता आपण चालणार कशेडीचा घाट. खूप दिवसाने या घाटामधून प्रवास होणार आहे आपला. कशेडीचा बोगदा का बंद केला आहे का माहिती नाही. हा रस्ता पण जे खराब रस्ता होता माझा पॅच मारून ठेवला आहे, एवढं बरं वाटतं. प्रत्येक टायमाला खड्डे होते वळणावरती, ते भरून ठेवले आहेत. आणि बोगद्यातून फोर व्हीलरला एंट्री आहे पण आम्हाला एंट्री नाही आहे. प्रत्येक टायमाला फोर व्हीलरला प्राधान्य दिलं जातं या. पण ट्रकवाल्यांनी काय चुकी केली आहे ईश्वर जाणे. आम्ही पण टॅक्स भरतो. तर मंडळी इथं कुठेतरी आवाज येतोय, पाहूया आता आवाज कसला येतोय तो. हा चला.
ह्या काय हैसना पण ऑइल मारताय बघ. हे ऑइल मारत ना मारताय. हा. लूज झाली आहे काय? जरा पुढे घेशील, मी बघते कसं नाही होता तो. रनिंगला येता आवाज हा. जॉईंट जॉईंटमध्ये येता रे. तर मंडळी, पाठीमागे आवाज येत आहे कुठेतरी, अजून काय समजलं नाही. मला वाटतं की टायरामध्ये दगड बिगड उडाला असेल, लायनरमध्ये जाऊन बसला की तो आवाज येतो तसा. तू ध्यानीच राहते नाही झाली आता.
गरम झाली. पुढल्या चाकाक एक दगड लाव, बारका दोन दगड.
बस बघतोय, जरा उचलते, जरा उचलते, थांब.
थांब थांब.
बघ, होय वैलो, हो बैलो, हो बघ घासलेलो आहे बघ, तोच तो बघलास मंडळी नो. ह्याच्यात ना होल इलो, दगड इलो ह्याच्यात ना, म्हणजे लायनर का दगड लागत होतो 100% अमोल.
थांब थांब थांब, एक मिनिट, गरगरम फिरवतो.
थांब थांब, ह्या काढतो,
बाहेर येतो, बाहेर येतो.
एकदा फिरून बघ. त्यासाठी पण लावून बघितलं आम्ही, आता ह्यासाठी लावला. येता बारीका. ह्यासाठी येता जरा जरा.
मला भीती वाटायला लागली आता.
आवाज येतोय? खाली जाऊन जॉईंट मध्ये बघ जरा.
तर मंडळी, महाडच्या टोल नाक्यावर आम्ही जरा चेक केलं, ते काय होतं, दगड होता. आता आवाज येता कामा नाही आणि थोडा जॉईंटमध्ये पण प्ले आहे, त्याच्यामुळे तो आवाज येत होता. चला आता इथून निघूया. दगड बाजू करून टाकतो, म्हणजे असा दुसरा कोण आलं तर त्याला त्रास नको. तिकडे ड्रायव्हर लोक जेवण करतात, हे बघा, ते पण आले होते मदतीला. चला आता इथून निघूया आपण. चला आता इथून निघूया. आधी पहिला आवाज येतो काय पाहूया. नाही येत ना रे? आता पाठी आवाज येत नाही. तर थोडीशी माहिती आहे आपल्या आम्हाला, त्याला भरपूर माहिती आहे गाडीतली, त्यामुळे हे सगळं
होऊन जात.
होऊन जातं. नुसतं गाडी चालवली पण झाला नाही, थोडीशी गाडीतली पण माहिती पाहिजे, म्हणजे रस्त्यात कुठे
जमतं थोडं थोडं. लगेच
टेन्शन नाही. थोडंसं काम केलं की निघालं. 2013पासून गाडी चालवतोय तो, म्हणजे माहिती तर असणारच ना. चला, म्हणजे टेन्शन होतं तर गेलं, आता काय टेन्शन नाही. तो थोडा दगड होता, लायनरमध्ये बसला होता, त्याला काढला आता. तर जाऊया. तर मंडळींनी वाजले आहेत बरोबर 10:45 आणि आता आपण आलो आहे मोरया धाबा, मानगावचे थोडं पुढे, जेवून घेऊया. चला आपलं जेवण आलेलं आहे, जेवून घेऊया फटाफट. पनीर, काजू पनीर. चला मित्रांनो, आता जेवलो आपण मस्तपैकी आणि आता अजून निघूया. आपल्याला जायचं आहे कुर्ला, डायरेक्ट कुर्ल्यामध्ये जाऊया आता. JNPT road, Panvel.
3:45 वाजले आणि कुर्ल्यामध्ये आपल्याला भेटलेलं आहे ट्रॅफिक. चला गाडी खाली झाली, आता आपण जाऊया. तर मंडळींनो गाडी झालेली आहे खाली आणि आता आम्ही निघालो आहे ऑफिसला वाशीमध्ये. तर चला जाऊया पटकन वाशीला. आणि आता इथे व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.